नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानामध्ये मित्रांनो वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा सकाळी सज्ज झाला होता आणि मित्रांनो सर्जा येणार म्हटलं ती तर चर्चा होती ती पायऱ्याची. तर मित्रांनो आज भरपूर दिवसांनी प्रेक्षकांची इच्छा पूर्ण झाली आहे. प्रेक्षकांची इच्छा होती की घरचा साज म्हणजे बाजा मित्रांनो जो आदतमध्ये टॉप पळतो हाच पायरा दिसावा आणि तोच पायरा मित्रांनो आजच्या मैदानात दिसला. तुफानाचा स्पीड लागला या घरच्या साजला. नक्कीच ही गाडी मित्रांनो आज गुलाल घेईल. गट क्रमांक सव्वीसमध्ये मित्रांनो पंचमहिंदकेसरी सर्जा आणि बाजा ही गाडी गटपास झाली आहे आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तुफान असा स्पीड लागला आहे. तसंच मित्रांनो आज आपण बघायला गेलो तर सर्जा फुल फॉर्ममध्ये दिसतोय. सेमीला बाजाने चांगली साथ दिली तर नक्कीच आज गाडी गुलाल घेईल आणि मित्रांनो फायनलला सुद्धा मित्रांनो टॉप पळेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.